shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 15 नोव्हेंबर 2024 वार शुक्रवारी कार्तिक पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. आज शुक्रवार हा दिवस आल्यामुळे आजच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले, कारण हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी देखील साजरी केली जाते. तसेच संपूर्ण वैकुंठ लोकात या उत्सवाचे वातावरण असते, त्यामुळे या सणाला देव दिवाळी असेही म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही विशेष उपाय केल्याने प्रभाव दिसून येतात, तसेच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. कार्तिक महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. या शुभ प्रसंगी लोक श्रीहरी विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करतात. या दिवशी पूजा आणि दान करावे असे सांगितले जाते. यामुळे जीवनामध्ये मंगलमयता येते. तसेच या दिवशी काही उपाय केले तर पैशाशी संबंधित सर्व समस्या सहज दूर होऊ शकतात. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शुक्रवारी आलेल्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, आयुष्यात असलेल्या अडचणी दूर होऊन तुमची कितीही कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली ठेवलेल्या त्या वस्तूचं तुम्हाला नंतर काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी आणि 1 पौर्णिमा येते, पण कार्तिक महिन्यातील एकादशी आणि पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात देवउठणी एकादशी साजरी केली जाते. भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात, त्यामुळे हा महिना भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या उपायामुळे भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्यावरती वर्षभर राहते. तसेच देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि ती आपल्या घरामध्ये अखंड निवास करते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नदी किंवा तलावामध्ये दीपदान करू शकता. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. हा उपाय केल्याने म्हणजे घरात तुम्ही दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे होणारे अशुभ प्रभाव कमी होतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतात आणि त्या समस्या कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या दोषामुळे उद्भवतात. मग हे दोष तुमच्या कुंडलीतील असतील किंवा तुम्हाला असलेले पितृदोष असतील, नजर दोष असतील किंवा तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष असतील. तर जेही तुम्हाला असलेले दोष आहेत ते नष्ट करण्यासाठी अमावस्या पौर्णिमा ही तिथी सर्वोत्तम मानली जाते आणि कार्तिक पौर्णिमा ही तर वर्षभरातील सर्वात मोठी पौर्णिमा आहे.
पैशात संबंधित असलेल्या सर्व समस्या या दिवशी केलेल्या उपायामुळे दूर होऊ शकतात. कारण खूप कष्ट करून, मेहनत करून कमावलेला पैसा जर तुमच्या घरामध्ये फार काळ टिकत नसेल, या न त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे आजारपण लागलेली असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि घरामध्ये जोही पैसा येतो तो आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही तुम्हाला ते खर्च गरजेपोटी करावे लागतात. मग मुलांची फीज भरायची असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या तुम्हाला गरजेपोटी घ्याव्याच लागतात आणि मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते, कारण तुमच्या घरामध्ये जोही थोडाफार पैसा येतो तो वेळेआधीच निघून जातो. मग तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला इतरांकडून वारंवार पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. मग तुमच्या घरामध्ये कर्जाचा डोंगर हा वाढत चाललेला आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाहीये. त्याचबरोबर घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. तर हे जे काही दोष किंवा नकारात्मकता आहे ते नष्ट करण्यासाठी आज हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. कारण लक्ष्मी जी आहे ती नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही, तर सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात सुद्धा घरात येते. आणि जर तुमच्या घरामध्ये सुख शांती असेल तिथेच पैसा टिकतो, तिथे तो टिकून राहतो. घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होते, आजारपण दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला कष्ट करण्याची गरज पडणार नाही असा अर्थ त्याचा होत नाही. कष्टाला तर पर्याय नाही, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला कुठेतरी नशिबाची साथ मिळावी, आपण केलेल्या कार्याची सुरुवात जी आहे ती शुभ व्हावी, त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळावं, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी आपली भरभराट व्हावी, आपल्या घराविषयक किंवा मुलाबाळाविषयक असलेल्या सर्व समस्या दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर धनप्राप्तीचा हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, पण त्याआधी दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही गाईला हिरवा चारा खाऊ घालता आला तर उत्तम आहे. गाईची सेवा या दिवशी केल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात, कारण या दिवशी देव उत्सव साजरा करतात. गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे या दिवशी गायीची सेवा केल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि तसंच गायीच्या वासराला दूध पाजल्याने पुण्य लाभतं. आजच्या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करून दानधर्म करण्याची पद्धत आहे. म्हणूनच आजच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर दूध, दही, तूप, साखर आणि तांदूळ दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच चंद्राच्या स्थितीत तुम्हाला लाभही होतो. तुमची प्रगती आणि आर्थिक स्थिती या समस्या देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात. तसंच बघा, आजच्या दिवशी तुम्हाला खीर देखील बनवायची आहे. देवी लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला दुधापासून बनवलेली खीर अर्पण करावी. ही खीर देवी लक्ष्मीला अर्पण केल्यानंतर त्यातील काही भाग जो आहे तो तुम्हाला ब्राह्मणांना जर दान करता आला तर उत्तम आहे, किंवा तुम्ही हा प्रसाद जो आहे तो इतरांना वाटू शकता. कुटुंबातील सर्व सदस्यांनी थोडा थोडा प्रसाद घ्यायचा आहे. असं केल्याने घरामध्ये धनसंपत्ती वाढते, संपूर्ण कुटुंब सुखी राहते.
आता दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा उपाय करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो हा असतोच. मग तो देवघरात ठेवलेला असेल तर तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा जिथे कुठे देवी लक्ष्मीचा फोटो तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवलेला असेल तिथे तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यापूर्वी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. आज देवदिवाळी असल्याने घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर किमान 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही दिवाळीमध्ये जे मातीचे दिवे आणलेले आहेत तो दिवा घेऊ शकता, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा धातूचा दिवा वापरू शकता, मग तांब्या, पितळेचा किंवा तुमच्याकडे चांदीची निरांजनी असेल तर ती या उपायासाठी घेतली तरीही चालेल. तर आता हा दिवा घेतल्यानंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठीची जी सेवा करायची आहे त्यासाठी या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप असेल तर ते घाला, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. गाईचं तूप घातलं तर हळद घालण्याची गरज नाही. आता या दिव्यामध्ये कोणती वात घालावी, तर लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा करत असताना नेहमी फुलवातीचा वापर करावा. फुलवातीचं वरचं टोक जे आहे ते वरच्या दिशेने असतं, ती दिशा ईश्वरीय दिशा मानली जाते आणि फुलवाती समोर आपण जी सेवा करतो त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. तर ही फुलवात या दिव्यामध्ये घालायची. वातीचं टोक हे कुंकवानी लाल करायचं आहे. आता या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटमध्ये सगळ्यात आधी आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकाला पाण्याने ओलं करायचं आणि आपल्याला या प्लेटवरती कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं, परिपूर्ण स्वस्तिक काढायचं, मध्ये 4 बिंदू द्यायचे, साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या. ते स्वस्तिक जे आहे ते थोडंसं सुकू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला मूठभर असे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ म्हणजेच अक्षदा. ह्या अक्षदा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि देवी लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते, म्हणूनच दिव्याला आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. हे तांदूळ आपल्याला त्या प्लेटवरती पसरून घ्यायचे आहे. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि एक फूल देखील तिथे अर्पण करायचं. आणि प्रदोष काळामध्ये संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा रात्री किमान 12 वाजेपर्यंत जळत राहील एवढं तूप या दिव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तूप संपत आलं की परत ते तूप आपल्याला वाढवायचं आहे. घराचा ईशान्य कोपरा देवी लक्ष्मीचे स्थान मानला जातो. या कोपऱ्यामध्ये देवी लक्ष्मीची सावली राहते. तसेच तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमच्या व्यवसायात वाढ होते, उत्पन्नाचे स्तोत्र वाढतात. तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार नाहीये, ईशान्य कोपऱ्यामध्ये तुमची बेडरूम आहे किंवा बाथरूम आहे, तर मग अशा वेळेस तिथे दिवा लावायचा का, तर नाही. त्या अशा वेळेस तुम्ही दिवा जो आहे तो देवघरासमोरच लावायचा आहे.
आता देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसूक्ताचं आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. दोन्ही स्तोत्र तुम्हाला नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये मिळून जातील. त्या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा दिवा तुम्हाला रात्री 12पर्यंत सुरू ठेवायचा आहे. दिव्यासमोर तुम्हाला इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. नक्कीच तुमच्या इच्छेची पूर्तता होते, एवढा हा प्रभावी उपाय आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की आंघोळ वगैरे झाल्यानंतर या दिव्यातील अर्धवट जळालेली वात जी आहे ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. दिवा स्वच्छ धुवायला टाकायचा आहे. दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवलेले होते ते तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे. त्यामुळे धनधान्यामध्ये वाढ होते आणि घरामध्ये आर्थिक स्थैर्य लाभतं. आणि त्याचबरोबर जी प्लेट आपण घेतली होती ती देखील स्वच्छ धुवायला टाकायची आहे. तर असा हा उपाय आज शुक्रवारी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.